तर मित्रांनो नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. थंबनेलवर तुम्हाला कळत असेल आम्ही आलो आहोत त्रंबकेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी. तर माझ्यावर आपला जितू पण आहे, जितू आणि आम्ही दोघं आता दर्शनात, आणि दर्शनाची लाईन आता पाच पाच तासापर्यंत आहे असं आम्हाला कळलं आहे. तर हा आता पूर्ण दिवस दर्शनाचा असेल आपला, आणि त्याच्यानंतर बघूया पुढे काय करता येईल. आपला काय बघणार का इकडे असेल तर बघू आपण. आणि समोर आता मंदिर आलं आहे आणि बरीचशी गर्दी वगैरे दिसते. आता आम्हाला शोधायची आमची लाईन, कारण समोरची लाईन आहे ती याची लाईन आहे, ती समोरची लाईन तिकीटची लाईन ना.
हा, आणि अशी सरळ चालली आहे ती.
चल जाऊया विचारूया, चला ठीक आहे विचारूया आपण. आणि समोरच दिसते ती दिसते तुम्हाला ती ती पूर्ण लाईन दिसते पलीकडे, ती तिकीट घेऊन बोलतात ना पैसे घेऊन ला लाईन घेते ती आहे लाईन. आणि आता आपण प्रामाणिकपणे लाईन कुठे उभं राहून घ्यायचं आहे ना दर्शन ते बघूया, चला शोधूया. पण त्याआधी आम्ही जरा पेटपूजा करून घेतो, पेटपूजा करून घेऊया ना, तर पेटपूजा करून घ्या.
हा, कारण किती वेळ.
तर आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही.
काय खाणार आहे तू?
चला,
तू काय खाणार आहे?
मला काय इडली पण झाली, साधंच नाही. इडलीचा झाला चुरा, त्यात पडला सांबार आणि मागवला आम्ही मसाला डोसा.
समर.
इडली खाऊन झालेली याची, आणि आता मसाला डोसा मागवणार आहे. आणि काय चाय कॉफी घेणार आहे?
हा, मसाला डोसा खाऊन झाल्यावर अर्धा अर्धा
चाय कॉफी कॉफी ना, मी पण कॉफी, दोन कॉफी सांगायची. तर आम्ही आता कॉफी घेतोय. आणि प्रश्न रूमचा, तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे रूम वगैरे आहेत, पण तुम्हाला थोडं शोधावं लागेल. काही रूम आहेत ते दीड हजार अशा वगैरे आहेत चांगल्या, आणि इथं तुम्हाला कमी त्याच्यावर आठशे रुपयामध्ये पण आहेत. तुम्ही बॉईज वगैरे असाल तर किंवा कपल असाल किंवा म्हणजे फ्रेंड्स वगैरे असाल जास्त, तर आठशे रुपयाला पण चांगले आहेत. ते लोक पाण्याची बाटली सगळं सांगतो तुम्हाला, पाण्याची बाटली भरून आणून देतात, ते आतमध्ये नसतं. म्हणजे त्या रूममध्ये आंघोळीचा नळ वगैरे पाणी असतं, पण थंड पाणी असतं. पण तुम्हाला आंघोळीचं पाणी फक्त गरम पाणी कडकडीत असं भरून देतात. ठीक आहे, आठशे रुपये, कारण आपण रूममध्ये राहणार नाही आहोत, आपण इथे रूममध्ये सामान ठेवतो, आंघोळ करतो आणि दर्शनाला जो आपला टाईम जातो, तर ते मला बेटर वाटतं. आठशे रुपये टाकून आम्ही रूम घेतली. काय बोलतो, बेस्ट ना?
एकदम बेस्ट आहे, कारण आपल्याला काय राहायचं कुठे आहे?
दीड हां ते दीड हजार टाकून अर्थ नव्हता काहीतरी, बरं. म्हणून आम्ही ते हे केलं आणि आठशे रुपये तुम्हाला आम्हाला मिळाली.
हे सातशे सातशे रुपये वाचले ना.
मी पहिला चारशे रुपये वाचले, राईट, बरोबर. म्हणजे बरेच वाचले पैसे आमचे, कारण पहिले आम्हाला दीड हजार बोलला, दुसरा एक बाराशे बोलला, आणि शेवटला भेटला तो आठशे रुपये बोलला. मला डन, आम्ही का बोलत नाही पुढे, चल लगेच घेऊया. तर असं आहे. आणि इथे बाहेर आता नाश्ता बिष्टा आहे, तर आम्ही आता नाश्ता इथे करतो. पब्लिक इथे नाश्ता करायला येतात, बरीचशी मंडळी आहेत. आता फटाफट नाश्ता करून आम्ही लाईनला जातो आणि ज्योतिर्लिंगचं आपलं दर्शन घेऊया. चला,
कारण तू जर आता दर्शनाला आला तर तुला ही शपथ अशी पण लागू होईल. म्हणजे ह्यांनी पण आलो केलं पाहिजे ना दर्शन. आता इथं आले झोप काय आपण
नाही एवढा आल्याच तर आणि ज्योतिर्लिंगचं तर तू मागे फिरूच नकोस. ज्योतिर्लिंगचं दर्शन करा तर मागे जाऊ नकोस.
दर्शन झाला.
दर्शन
आणि
तू पण दर्शन घेणार हं?
आम्ही दर्शन घेणार.
तुला आता बोलला पहिलं खाऊन विचार करा.
काय काय
पहिला खाऊन विचार करायला दर्शन घेऊ का नको तू बोलला ना, तू कसं काय मला बोलतो?
विचार काय?
विचार केला आहे का घ्यायचंच आहे आता.
अच्छा नाही घ्यायचं.
विचार काय भाई, मी दर्शन घेतला डायरेक्ट. बा इथं किती मोठी स्क्रीन लागली.
अरे तुम्ही अचानक ठरवलं डायरेक्ट आलात, माझं तुमचं बोलवणं बोलवणं आलं याचा अर्थ.
नाही सौरभ, आणि त्या जो फर्स्ट टाइम आलाय
फर्स्ट टाइम आला. वा.
तुला तर भयंकर होऊन जाईल तुझ्यापेक्षा.
तर मित्रांनो ही सगळी मित्रमंडळी आले ठाण्यावर. तुम्ही सगळे ठाण्यावर ना? आणि प- ह्या आधी कुठलं ज्योतिर्लिंग केलं तुम्ही?
आम्ही इथे भरपूर वेळ आलोय.
पहिलंच आहे.
नाही, इथे भरपूर वेळ आलोय आम्ही.
हां इथेच आलं बरोबर. अच्छा मग दुसरं ज्योतिर्लिंग म्हणजे केलं का भीमाशंकर किंवा आपले बाकी ज्योतिर्लिंग?
भीमा भीमाशंकर पण केलाय, घृष्णेश्वर पण केलाय.
बारा हां अरे वा छान आहे. मग हे दर्शन घेऊन जाणार ना?
हो चालू आहे का रेकॉर्डिंग? चालू आहे.
हो चालू आहे चालू आहे. <laughs> चला बोल बोल काय घे
तर पारस तू काय बोलतो?
असं पाहिजे का?
दर्शन घेतलं, आता जाऊन झोपायचं काय? दर्शन घेतलंय. अरे खोटा नको बोलू, पहिला दिवस आहे वर्षाचा, कुठं पापात पडतो पारस. सौरभचे फक्त डोळेच मोठे झालेत. आपल्या दादाच्या चॅनलला लाईक कमेंट सबस्क्राईब करा, त्यांना पुढे वाढवा. जय माता दी. आणि उमराजे माते की जय.
हा इथून तर मित्रांनो इथून दिसते देणगी दर्शन प्रवेशद्वार आणि इथून ही लाईन दिसते ती देणगी दर्शन दर्श प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या पुढे आहे ती फ्रीवाली आहे आणि आपण तिकडे जाणार आहोत. आणि हा इथला परिसर आहे आणि ही पब्लिक सगळी देणगी देऊन उभे राहिलेली मंडळी. चला आणि आपण आपली लाईन शोधूया. तर फायनली आपल्याला जनरल लाईन मिळालेली आहे, जी नॉर्मल लाईन आहे ती फ्रीवाली ती इथे आहे. आणि जिथं इथे चालत जिथं आरामात चालत आहे, मी लाईनमध्ये जातो पुढे. आणि ही लाईन बघा इथपर्यंत आलेली आहे बाहेर. बाई त्रास तर घेतलाच पाहिजे. आणि आपण आता ह्या लाईनीमध्ये आलोत आणि ही सगळी लाईन इथे उभी आहे आणि ही लाईन बरीच लांब गेलेली आहे, आपल्याला लवकर आलं पाहिजे पुढे. तर मित्रांनो फायनली आपण लाईनमध्ये आलो आणि ही लाईन अशी इथपर्यंत आली आणि शेवट आपण इथपर्यंत आलो. जितू पुढे थांबला आहे कारण त्याची तब्येत थोडीशी डाऊन आहे म्हणून तो पुढे थांबला आहे. त्यानंतर पुन्हा मी मध्ये हेकपिक करीन. तर आम्ही दोघं आता ह्या लाईनमध्ये येत आहोत आणि बरेचशी मंडळी इकडे आहेत. आणि हे लाईन कुठे आली माहिती आहे? जुनं शिवमंदिर आहे त्याच्या पुढे बऱ्यापैकी एक मंदिर आलो की नंतर ही एक मंदिर लागतं इथे कुठेतरी, म्हणजे हा नाला इथनं ऑलमोस्ट संपतो, तर तिथे पण लाईन आलेली आहे. पाच तास फक्त लागणार असं सांगितलं आहे आम्हाला. मला वाटत नाही पाच तास लागणार आहे. पण जितू बोलत होता की आपण जाऊया परत रिटर्न, आपण वरच्यावर बाहेरच्या बाहेर पाया पडून घेऊया. मला नाही इथपर्यंत आले म्हटलं बाहेर पडूनच जायचं, कारण त्या मागच्या वेळेला गेलो तिकडे, तिथे पण आम्ही पाया पडून नाही गेलो, आम्ही चक्क डोकं टेकून आलो तिकडे, म्हणजे स्पर्श करून आलो आहे. तर आता पण तेच करूया, प्रयत्न तोच आहे. महादेव आपल्याबरोबर असतील. हर हर महादेव. चला,
टिकावाला नाही फिरला, तू लावलून नाही घेतला.
नाही ठिकाण आणून घेतलं. दोन तास झाले लाईनमध्ये आम्हाला, बारा अजून साडेबारा काहीतरी लाईन लावली. आणि आता किती वाजले रे? असे दोन तास जास्तच झाले, तीन पावणे तीन झाले. पावणे तीनपर्यंत आम्ही लाईनमध्ये आहोत. पेशन्स देखो भाई के पेशन्स. अजून आम्हाला थोडा आतमध्ये वेळ लागणार आहे. आणि जवळ आलेलं ऑलमोस्ट, पण आतमध्ये झिगझॅग लाईन आहे, त्याच्यामध्ये जास्त येणार. आणि मागे लाईन बघा, तो और लाइन बहुत लंबी लगी है और धुरंधर लोग भी घूम रहे हैं <laughs> बाजू बाजू में. धुरंधर मतलब बीच में घुसने वाले. हम लोग आए दो तीन जन नजर रखे दो तीन पे, म्हणजे दोघा तिघांवरती नजर ठेवतात. ते पुढची पब्लिक पण त्यांच्यावरती नजर ठेवून आहे. आता मध्ये एक शिर होते, त्यांना पण त्यांनी बाहेर केलं.
त्याकडे बँकेत कॅश आहे.
कशाला ना, काय चार चौघात आपल्याच नाही करायचं. मग लाईन लावून म्हणजे तुम्ही जाऊ शकता दर्शनाला. आता म्हणजे लाईनमध्ये घुसायची गरजच काय, आता घेऊ नका दर्शन. आणि म्हणून लांबून लांबून येतात आणि बोलतात, मग काय बोलायचं. असं ते एकदा दर्शन झालं की मजा आहे, है ना. दर्शन झालं की मजा आहे. मग मी गाडीच्या मागे बसणार आणि हा गाडी चालवणार
मग लगेच निघूया
लगेच.
दर्शन करून.
हां, लगेच दर्शन की लगेच निघायचं, थांबायचं नाही, जेवायचं बिवायचं बाहेर.
हा ते तू आपण विसरलास काय?
हां, मिसळपाव
मग आपल्याला हाच घर रस्ता पडायला लागेल ना.
नाही, तिकडनं लेफ्ट आहे ना इगतपुरी, तर तिकडनं जाऊ आपण.
हा तिकडनं, हा नाही मग मंदिरात पण आहे.
मंदिर नाही झिगझॅग आहे, मंदिर ते छोटंसं गाभाराच आहे तो.
आहे हा बोलतो
ते मंदिर में भी क्या, मंदिर में भी ऐसा घूम क्या.
पहिलं
तर मित्रांनो आतमध्ये आलेलो आता आम्ही आता, आणि इथे दिसत फक्त तुम्हाला सिंगल लाईनमध्ये झालं आहे आता इथे. आणि तिथे आता मध्ये जरा घुसू होते कोणतरी बाहेरचं, असा नेटमधूनच घुसू होता. तर तिकडचा गार्ड आला आणि ते गार्ड <laughs> त्याला शिव्या घातल्या, आणि ती जे पब्लिक जी फॅमिली शिरली त्यांना पण बाहेर काढलं. सही केलं, पण असंच झालं पाहिजे. आणि इथे बघा परत इथे झिगझॅग होणार आहे आणि लाईन फटाफट सरकते, तर तुम्हाला दिसते बघा.
हे व्ही I P वाले आहे ना.
नाही, व्ही I P नाही. महादेव महादेव भाई जोश आहे अभी. मला तर आम्ही लाईनमध्ये पोहोचलो आणि आतमध्ये म्हणजे ती लाईन झाल्यानंतर आम्हाला वाटलं तर लगेच दर्शन होईल, पण समाधानचा तेवढा कॉल आलेला. समाधान सांगितलं की तू इथे नाही, अजून तुला पुढे पुढे अजून तीन हॉल चार हॉल हे करायचे. तुम्हाला हॉल दाखवतो. तर हे बघा, आम्ही इकडनं असे आलो, इथून या साईडने आलो आणि आता इथे पुढे चाललो आहे. आणि हे हॉल आहेत वन टू आणि नंतर पुढे फोर, आणि त्या साईडला लांब लचक हॉल आहे पुढे लांब, तुम्हाला वरून दाखवतो असं.
त्यांना बाहेर काढलं जाईल. दर्शनाला पुढे सोडलं जाणार नाही, डायरेक्ट गेटच्या बाहेर काढलं जाईल.
आणि तिकडनं बघा, तिकडनं लाईन दिसते तुम्हाला, ती आहे तिकीटवाली लाईन त्या साईडने.
लाईनीत चालताना कोणालाही क्रॉस करून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. गर्दी असल्यामुळे दर्शनाला वेळ लागतोय,
ऐकायला येतं? नाही तर बाहेर काढलं जाईल,
तरी सर्वांचं दर्शन लवकरात लवकर होण्याचा सगळं सर्वजण प्रयत्न करताय.
म्हणजे
कोणीही कोणाला क्रॉस करून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका. बॅरिकेड ओलांडून पुढे कुदून जाण्याचा प्रयत्न करू नका. असे दिसून आल्यास गेटच्या बाहेर केलं जाईल, दर्शनाला जाता येणार नाही.
पुढे जाऊ नका, म्हणजे घुसू नका, लाईनमध्ये या. तर लालबागची आठवण आली, लालबागला असे झिगझॅग होते.
सभी भाविकों के लिए सूचना है, बैरिकेड कूद कर आगे जाना जाते हुए जो दिखाई देगा उसे गेट से बाहर कर दिया जाएगा. लाइन से चलते हुए किसी को क्रॉस करके आगे जाने की कोशिश ना करे.
ऐकलं? बाहर कर दिया जाएगा, लाइन में आने का. क्या बोल रहे हैं?
सही बोल रहे.
मंदिर में भीड़ होने के कारण दर्शन.
सही बोल रहा है. फायनली आपण दुसऱ्या ब्लॉकमध्ये आलेलो आहोत. म्हणजे तो ब्लॉक करून आता ह्या ब्लॉकमध्ये आला आणि इकडं आता ऑलमोस्ट पोचायला आलो आहे. आणि स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय आपल्याला महादेवाची पिंडी आहे, ते आपण जवळून पण शूट करून तुम्हाला दाखवतो. आता तो एक तिकडे ब्लॉक आहे, बस त्या साईडला आलं की झालं आपण मग आपल्या शाळेत फॉर्म होईल आपल्याला जायला. चला, जवळजवळ होतं तसं म्हणजे उत्सुकता वाढते परत एकदा. आणि जाताना आता आम्ही म्हणजे काळोख लागणार आहे आम्हाला, तर थोडं फक्त नाश्ता विष्टा करू आणि लगेच निघू आम्ही, है ना?
फक्त हां, हे जंगल क्रॉस करून मेन रोडवर आला पाहिजे.
नाही, इथे नाश्ता करूया ना, चालेल.
हां, तेच नाश्ता करून हे जंगल क्रॉस केल्यानंतर मेन हायवेला आलं तर काय नाही.
हां हां पण आपण त्या रोडने जात नाही ना, आपण ह्या रोडने जातो
नाही नाही, पण हा पण रोड कसा आपला माहीत नाही ना.
ऑलमोस्ट. ठीक आहे, हां बघू, ते पण आहे. म्हणजे आपण खाली उतरून बोलतो, जंगल घाट आहे तो उतरूया. ओके, फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे एकला आणि एवढं सगळं कवर करून आपण ल शेवटच्या लाईनमध्ये आलो. इथे ही बाकीची मंडळी पण इथे दिसत आहेत, ते पण आपल्याबरोबर शेवट पहिल्यापासून आहेत. इथे पुढची मंडळी दिसत आहेत आणि आता लास्ट आहे तिकडे दिसतोय गाभारा आपला, आणि त्या गाभाऱ्यामध्ये आता आपल्याला फायनली मिळणार आहे, जो इथून फक्त तिथपर्यंत गेलेला आहे. म्हणजे फायनली आपलं दर्शन होत आहे, पण आपल्या गाभाऱ्यामध्ये शूट करायला मिळणार नाही, कारण व्हिडिओ शूट अलाव नाही आहे गाभाऱ्यामध्ये, तर ते बघायला मिळणार आहे. पण तुम्हाला यायचं असेल ना तर मी तर बोलतो तुम्ही ऑड डेला आहे. हा इथलाच आहे. आप इधर के ही हो ना?
हाँ.
हाँ, तो आप बोल रहे थे ना कि यहाँ का दर्शन लेना है तो ऑड डे पे आने का ज़्यादा, तभी गर्दी नहीं रहती.
हाँ. हाँ, छुट्टी के दिन नहीं
संडे संडे सैटरडे रहेगा तो गर्दी बहुत ऐसे ऐसी गर्दी रहती है.
नहीं आना. हाँ, आज सोमवार.
अच्छा, तर मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला आता ऑड डेला आलात ना तर तुमचं इझिली पटकन दर्शन होऊन जाईल. हे अशी लाईन लावायची नाही, चार पाच चार पाच घंटा नहीं लगता. उधर कभी टाइम कितना टाइम जाएगा फिर भी वो टाइम पे, मतलब ऑड डे पे दो तीन घंटे में.
दो तीन घंटे, दो तीन घंटे.
अच्छा, म्हणजे दोन तीन तासामध्ये तुमचं दर्शन होऊन जाईल ऑड डेला. चला, आता शेवटचं रो आहे आणि आपण आता दर्शन घेणार आहोत. चला, हर हर महादेव.
हर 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 हर.
महादेव.
हा, जेवला नाही या, जीव गेलाय, पाच तास उभा राहिलाय तो.
हा हा, मी राहत नसतो उभा, पण अजयसाठी.
चला, तर आपण फायनली गाभाऱ्यापर्यंत आलेलो आहे आणि इथून ह्या गेटपासून इथून शेळ्याकडे इथे आलो आणि आतमध्ये आता फायनली गाभारा आहे. हा, कुठे आहे ते? मोबाईलने जेवढं शूट करता येईल तेवढं करतोय. आणि मंदिर मस्त बघण्यासारखं आहे. मंदिराचे खांब बघा. आणि इथून तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, हे बघा, स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो आता. घंटेचं अशा घंटे टांगलेचं काम, नक्षी काम दिसतंय तुम्हाला. साईडचे दोन पिलर आहेत त्याच्यावरती, म्हणजे एंट्री करताना तर तिकडे एक पिलर आहे आणि इथे एक पिलर आहे. आणि आतलं हे गाभाऱ्यात त्या आतमधलं झुंबर दिसतंय.
आता पूर्ण समोर दिसतो तो गाभारा आहे तिथे आणि हा आतला भाग आहे मित्रांनो. आणि एवढी पब्लिक आहे अजून तिथे आणि आम्हाला अजून अशी एक लाईन लावायची. हे बघा मित्रांनो, आपण बाहेर आलेलो आहोत मस्तपैकी आणि इथून समोरच लाडू घेतले आपण प्रसादासाठी. तर प्रसादाचे लाडू आम्ही एवढे घेतले, <laughs> भरपूर घेतले, बरेच आहेत. <clears throat> तर आता हे असं मंदिर आहे, दिवसाचं आपल्याला बघायला मिळालं असतं छानपैकी. तिथून आम्हाला दोन वाजता त्या लाईन वगैरे क्रॉस करून मग ह्या गाभाऱ्यात आपण येतो आणि गाभाऱ्यात आपल्याला पाहायला मिळत नाही आहे व्यवस्थित, म्हणजे तिकडे शूट करायला अलाव नाही आहे. पण जेवढं मी तुम्हाला मोबाईलवर शूट करून दाखवलं तेवढं म्हणजे गाभाऱ्यातला तर मंदिरातला काय बोलतो त्याला कळस आतून बघण्यासारखा होता, तर तेवढं शूट केलं. आणि नंतर चलो, अरे हा चल बाय बाय, चल thank you, bye bye, Har Har Mahadev. बी ना बी नको मला, तू बी ना, तुला
संपो म्हणजे टाकायला नाही संपो. मी रे मी पिलो.
जितूचं प्रेम बघा, पाणी पाजलं नाही मला शेवटचं होतं ते. आणि इथून हे मंदिर तुम्हाला दिसतंय आणि ह्या मंदिराचं आता काम पण चालू आहे बऱ्यापैकी. आपल्याला फारसं असं काय म्हणजे दर्शन बघायला बघायला मिळालं. आम्ही आता घेतलेला आहे प्रसाद, आता आपण निघतोय. तर हा छोटासा व्हिडिओ होता आपला, जास्त काय दाखवता नाही आलं. आता मार्केटमध्ये आम्ही जातोय, काही वस्तू बघायच्या आहेत त्या दोन तीन. आणि पहिले म्हणजे आपल्या रूमवर जाऊन आम्हाला बॅग पॅक करायची आहे आणि बॅग पॅक करून आम्हाला निघायचं आहे. तर आणि गाडी वगैरे घेऊन मग नंतर खाणे जेवणा बिवणाचं करून मग नंतर आम्ही इकडनं निघणार आहोत आपल्या घरी मुंबई परतीचा प्रवास. हा लाडू एक नंबर आहे मस्त. तर नक्की या तुम्ही इकडे पण. आणि आपण इकडनं बाहेर पडूया, तर ह्या द्वारमधून बाहेर पडतोय माईल. तर आता मित्रांनो आम्ही आलो आहोत आता रूममध्ये आणि आता हा आमचा पसारा आहे. आता हे सगळं अरेंज करायचं आहे. पहिलं फ्रेश होतो आम्ही, कपडे चेंज करतो कारण जॅकेट थंडी पण आहे भरपूर, गार लागतंय मस्तपैकी. हे पंखा बंद कर रे आई शपथ, चालेल ना? का आता हे सामान आवरून घेतो आम्ही पटापट मस्तपैकी. शूज बीज इकडे आहेत, चला आपण तयारी करूया आणि मग जेवायला बसूया. म्हणजे जेवणा पोटाची सोय झाली पाहिजे ना. ठीक आहे, दर्शन मस्त झालं पण व्यवस्थित झालेलं आहे, छान मस्त. म्हणजे असं तिकडे धक्के बुक्के नाही मारले त्या लोकांनी की असं तुम्ही हे जसं लालबागला होतं ना तसं नाही, त्यांनी व्यवस्थित डोकं टेकवायला दिलं व्यवस्थित आणि आरामात दर्शन करून घेऊन दिलं आहे, तर ते एक बरं वाटलं. चला तर भेटूया पण नंतर परत फ्रेश झाल्यावरती.
तर मित्रांनो आपलं पॅकिंग झालेलं आहे सगळं काही आणि अशी ही रूम आहे इथे. तर ही रूम तुम्हाला इथे मिळू शकते. मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतो. दादा तुमचं नाव काय?
किरण भोई.
तुमचा नंबर शेअर करू शकता?
हां, nine four zero five eight seven nine one two one.
हां Yes. तर मित्रांनो तुम्ही इथे आला, दर्शनाला तर तुम्ही ह्यांना कॉल करू शकता. तर तुम्हाला रूम राहायची सोय वगैरे असेल तर इथे. आणि चेकिंग आणि चेकआउट कसं असतं इथे?
चेकिंग काय रात्री समजा आत या टायमाला आले, सकाळी बाराचा चेकआउट टाईम.
बाराचा दुपारी चेकआउट असतो. अच्छा, तर मित्रांनो अशा पद्धतीने या की तुम्हाला देवाचं दर्शन करायचं आहे आणि दर्शन करून मग तुम्हाला इथून निघायचं आहे. या टायमानुसार तुम्ही इथे या, तसं तुम्हाला चेकिंग आणि चेकआउट वगैरे करा म्हणजे तुमच्या प्लॅनिंगनुसार. तर दादांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्हाला कधी यायचं असेल तर ह्यांना कॉल करा. तर thank you दादा, thank you, धन्यवाद धन्यवाद. चला तर मित्रांनो भेटूया आपण आपल्याला डायरेक्ट जेवायला भेटूया. चला तर मित्रांनो आमचं जेवण आलेलं आहे. साधं सुधं साजूक तुपाचं असं जेवण आहे. भाजी आहे शेवग्याची भाजी आणि दुसरी भाजी काय लसा लसा असं बटाटे भाजी आणि हे नॉर्मल असं भाजी ती थालीवर मिळते.
बटाटा बोललो ना.
तर आम्ही या शॉ कुठल्या तरी हॉटेल ना हॉटेलचं नाव तुम्हाला सांगतो, कृष्णा हॉटेल.
कृष्णा.
कृष्णा हॉटेलमध्ये बसलो आहे आणि आता हा असं साधं नुसतं जेवण आम्ही जेवण निघणार आहोत. काय लागला तर एक्स्ट्रा आपण मागू शकतो, पण ही थाली आहे नाईंटी नाईन रुपीज.
हां, ओनली.
चला ओनली. आणि आपली तिकडे बघा ओनली आपली ब उभी आहे मधुराणी. चला तर जेवून घेऊया आणि फटाफट जेवतो आता, कारण लगेच निघायचं आहे.
तीन चपात्या.
जेवल्यावर भेटतो तुम्हाला. चला तुम्ही पण या जेवायला. स्वाद कशी आहे बघ रे भाजी कशी आहे सांग जरा आपल्या सबस्क्रायबरना. टेस्ट करून सांगतो मी पण, तू सांग. मस्त आहे, चांगले आहे, एकदम साधं सुधं आहे, मस्त जेवण, तिखट नाही, व्यवस्थित. चला जेवायला मित्रांनो. त्या थालीमध्ये आमचं काय भागलं नाही म्हणून आम्ही अजून ऑर्डर केले, म्हणजे अजून ऑर्डर केली वेगळी. हे बघा शेव कोल्हापुरी आणि रोटी आम्ही चपाती घेतली आणि एक खरोखर मस्त टेस्ट आहे. मजा आली ना हे तिखटसर खायला, थंडीमध्ये तिखट तिखट खायला मजा आली आता. तर बघा असं बाईट्स आहे मस्त की शेव कोल्हापुरी. वा मित्रांनो मस्त आहे, कधी आला तर ऑर्डर करा. साधं आहे, तिखट आहे, मस्त आहे. काय बोलतो कसं आहे?
एक नंबर. त्याने फर्स्ट क्लास डिश मागवली आहे.
मस्त. आणि आता आता जेवल्यासारखं वाटतंय आता का.